गणेशपूर चौक कोरंबी जाणाऱ्या रोडवर रेतीची चोरटी वाहतूक करणारा ट्रॅक्टर पोलिसांनी पकडला. यात आरोपीच्या ताब्यातून 6,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपीवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस स्टेशन भंडारा येथील पोलीस उपनिरीक्षक नितनवरे हे दिनांक 17 मे रोजी सायंकाळी 6 वाजता दरम्यान भंडारा शहरातील गणेशपूर चौक कोरंबी गावाकडे जाणाऱ्या रोडवर पोलीस स्टॉपसह नाकाबंदी करीत असताना आरोपी ट्रॅक्टर चालक कामेश्वर भोयर, वय 32 वर्षे, राहणार वाकेश्वर हा घटनास्थळावर वाहन सोडून फरार झाला. सदर विना क्रमांकाच्या ट्रॅक्टर आणि ट्रॉलीची पाहणी केली असता त्यावर बॉडी नंबर प्लेटवर ट्रॅक्टर क्रमांक MH 36 L 0451 असे क्रमांक दिसून आले. या प्रकरणी सदर आरोपीच्या ताब्यातून ट्रॅक्टर, ट्रॉली आणि एक ब्रास रेती असा एकूण किंमत 6,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपीवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नितनवरे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 18 मे रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.